शेतकरी बंधूंनो नमस्कार. Maharashtra Cha Annadata या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेळ्यांच्या आहार व्यवस्थापनाविषयी थोडक्यात माहिती घेऊ. शेळ्यांच्या शरीराच्या सर्व गरजा या चाऱ्यातील कोरड्या भागावर अवलंबून असतात. त्यानुसारच आहाराचे व्यवस्थापन करावे लागते. शेळ्यांना द्यावयाच्या आहारामध्ये हिरवा चारा, सुका चारा व खुराक असे चाऱ्याचे वर्गीकरण होते. यातूनच सर्व महत्त्वाचे जीवनसत्वे दिली जातात. एकूण आहारामधील कोरडा भाग म्हणजे ड्राय मॅटर हा खूप महत्त्वाचा असतो. हिरव्या चाऱ्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के पाणी असते, त्यात कोरडा भाग दहा ते वीस टक्के असतो. तर सुक्या चाऱ्यामध्ये फक्त दहा टक्के पाणी असते व कोरडा भाग जवळपास नव्वद टक्के असतो. शरीराच्या सर्व गरजा या चाऱ्यातील कोरड्या भागांवर अवलंबून असतात. त्यानुसारच आहाराचे व्यवस्थापन करावे लागते. शेळ्यांना विविध प्रकारचा झाडपाला आवडतो. झाडांची कोवळी पाने, कोवळ्या फांद्या व शेंगा त्या आवडीने खातात. शेळीला तिच्या वजनाच्या तीन ते चार टक्के शुष्क पदार्थ खाद्यातून मिळणे आवश्यक असते. या दृष्टीने एका प्रौढ शेळीला दररोज साधारण तीन ते चार किलो हिरवा चारा, सातशे पन्नास ग्रॅम ते एक किलो वाळलेला चारा व प्रथिनांच्या पूर्ततेसाठी दोनशे ते अडीचशे ग्रॅम संतुलित आहार प्रतिदिन द्यावा. कारण पंधरा किलो वजनाच्या पुढे शंभर ग्रॅम कडबा कुट्टी किंवा वाळलेला चारा द्यावा व तो पुढे प्रति पाच किलो वजनास पन्नास ग्रॅम याप्रमाणे वाढवत जावे. उदाहरणार्थ वीस किलो वजनाच्या शेळीला दीडशे ग्रॅम इतका आहार द्यावा. दूध देणाऱ्या शेळ्यांसाठी उपयुक्त खाद्य आपण अशा प्रकारे तयार करावे. मका सदतीस टक्के, शेंगदाणा पेंड चोवीस टक्के, गव्हाचा कोंडा वीस टक्के, खनिज मिश्रण एक टक्का, चुना दोन पॉईंट पाच टक्के, मीठ शून्य पॉईंट पाच टक्के, हरभरा पंधरा टक्के. या संतुलित आहारामध्ये अठरा टक्के प्रथिने आणि पंच्याहत्तर टक्के एकूण पचनीय घटक असतात. पैदाशीचे बोकड आणि शेळ्यांसाठी संतुलित आहार तयार करण्यासाठी गव्हाचा किंवा तांदळाचा भुसा पंचेचाळीस टक्के, शेंगदाण्याची पेंड वीस टक्के, मका किंवा ज्वारी बारा टक्के, साखरेची मळी दहा टक्के, डाळीचा भरडा दहा टक्के, मीठ एक टक्का, चुना एक टक्का. या संतुलित आहारामध्ये पंधरा टक्के प्रथिने आणि पासष्ट ते सत्तर टक्के एकूण पचनीय घटक असतात. तर अशा प्रकारे आपण शेळ्यांचे आहार व्यवस्थापन करू शकतो. तर आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे काही शंका कुशंका असतील, प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला विचारा. आम्ही त्याची सोयीस्कररित्या तुम्हाला उत्तरे देऊ. आणि असेच आमचे कार्यक्रम तुम्ही पाहत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.